इतर ठिकाणी पार्किंगची फार मोठी समस्या असते, परंतु आपल्या इथे पार्किंगची फार मोठी जागा उपलब्ध आहे. तर त्या ठिकाणी स्वयंसेवक आणि पोलीस हे व्यवस्था करत असतात. परंतु या इथे तुम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोक येणार आहेत, तर तुम्ही किती स्वयंसेवक वगैरे ठेवलेले आहेत?
इथं बघा, RSSचे कमीत कमी 50 स्वयंसेवक आहेत आणि संपूर्ण गाव त्या दिवशी उभं राहतं. आमचे गाव त्या दिवशी सगळे कामं सोडून सर्व एकही असं नाही की प्रत्येकाला त्या दिवशी फक्त प्रत्येकात विठ्ठल दिसतो. त्यासाठी स्वयंसेवक कमीत कमी 150-200 गावातलेच आहेत आणि RSSचे येणार आहेत, स्वामी समर्थ केंद्राचे येणार आहेत, नंतर अनिरुद्ध बापू केंद्राचे येणार आहेत. शिरपूर ते निमझरी या रस्त्यावर जागोजागी भंडाऱ्याची व्यवस्था केलेली आहे आणि इकडे तोरखेडापासून विकरण, तराडी, आर्थे, वाडी, कुवे, वाघाडी, बलकुवा हे सगळ्या खेड्यातनं दिंड्या येणार आहेत भरपूर प्रमाणात आणि रस्त्या रस्त्यावर टॉल लागलेले राहतील असं सगळ्यांचे म्हणणं आहे किंवा आम्ही सेवा देण्यासाठी तिथं येत आहेत असे खूप भरपूर फोन आलेले आहेत. आता ते चित्र आपल्याला उद्याच समजेल. इथं शिरपूर पोलीस स्टेशनच्या वतीने बंदोबस्त एकदम चोख बंदोबस्त देतात. मग लेडीज पोलीस असो, ट्रॅफिक पोलीस असो की PI साहेब असो, PSI साहेब सगळ्यांच्या, नंतर आरोग्य विभागाचे ॲम्ब्युलन्स, नगरपालिकेची पाण्याची गाडी, नंतर बॉम्ब शोध पथकवाले सकाळी येऊन जातात. सगळ्या संस्था या ठिकाणी मनापासून काम करतात आणि आम्हाला मदत करतात. ST महामंडळ दिवसभर ST सेवा पुरवते.
प्रशासनाकडून तहसीलदार, प्रांत कोणी येऊन गेलेलं आहे किंवा काही पाहणी करून गेले का?
हो हो, PI साहेबांचे दोनदा पाहणी होऊन गेलेली आहे. नंतर ते सगळे कानाकोपरा पाहून गेले. तहसीलदार साहेबांची एक फेरी होऊन गेली. नंतर आपले नगरपालिकेचे CO साहेब येऊन गेले. प्रांत साहेबांचे दोनदा फोन येऊन गेले.
ही जी निमझरीची यात्रा जी भरते, ही किती वर्षापासून भरते?
साहेब, ही 2011पासून सुरुवात केली, पण खरी सुरुवात 2015पासून झालेली आहे. आम्ही सहज विचार केला आणि एक आमच्या मित्रपरिवारापासून सुरुवात झाली, तर आज ते आम्ही कधी विचार केलेला नव्हता की या हजारोपासून लाखोपर्यंत संख्या होईल. हे आमच्या स्वप्नात बी होतं, पण परमेश्वराला गावाला यायचे होतं.
तुम्ही यात्रेनिमित्त या ठिकाणी काय काय व्यवस्था केलेली असते?
आम्ही इथं ट्रस्टच्या वतीने रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे.
ट्रस्टतर्फे?
सर्व येणाऱ्या भाविकांसाठी फराळाची व्यवस्था केलेली आहे. रस्त्यात सर्व पोलीस प्रशासन वगैरे साबुदाणे वगैरे, चहा हे वारकऱ्यांसाठी आल्यावर त्यांना इथं शांततेत बसता यावं म्हणून दोघं शेडमध्ये बसण्याची व्यवस्था केलेली आहे. इथं भजनी मंडळ वगैरे भजनं चालते.
पायी पायी साठी अजून भंडारा.
त्याला आपण काय आव्हान करणार आहात? आता इतक्या वर्षापासून जो अनुभव घेतला आहे आपण, तर त्यात जनतेला काय असं सांगावं असं वाटतं, जे भाविक जिथे येणार आहेत भक्त, त्यांना काय सूचना करावीशी वाटते?
सर्व भाविक भक्तांना माझ्या निमझरी गावाच्या वतीने व परिसराच्या वतीने सगळ्यांना हे सांगू इच्छितो की तुम्ही इतके दूर येतात, एकदम शांततेत दर्शन घ्यायचे. 10 मिनटं जास्त लागतील तरी चालेल आणि आमच्या ट्रस्टला ते सहकार्य करावं आणि सगळ्यांनी मस्त मनसोक्त आनंद घ्यावा आणि शांततेत दर्शन घेऊन चांगल्या प्रतिक्रिया किंवा वाईट प्रतिक्रिया राहिल्या तरी आम्हाला कळवाव्या. हे आमच्या ट्रस्टच्या वतीने मी सर्वांना आवाहन करतो आणि दर्शनासाठी या. हे आमच्या निमझरी गावाच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने, आमच्या संचालक मंडळ व मी अध्यक्ष या वतीने सगळ्यांना आवाहन करीतो.